नाही, त्याला बिनजोड आणि घाट असं त्याला काही फरक पडत नाही. बिनजोडला जसा पलतो तसा घाटावर पण पलतो. नाही, गाडी बकासूर आणि म्हणजे त्या मैदान मुलशीमध्ये चांगली चार नंबरचा मानकरी ठरलो. त्याच्या अगोदर पण आम्ही आज आमचाच ड्रायव्हर म्हणजे चालक मालक बारामतीचा पट्टे आटील ड्रायव्हर तामखेडा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आजचा गुलाल आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होता आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा म्हणजे मैदान उसाटणा ठाणा रायगडचा मैदानात आम्ही गुलाल घेतला, आनंद झाला.
दादा, आजचा नियोजन कसा आला होता?
नाही, नियोजन बैल वरनं खाली आला तेव्हाच आमचा नियोजन झाला होता आणि ही गाडी पलवायची असंच निर्णय. आणि काल ते नाव सोडला, त्यांना फोन आला आणि ही गाडी जमली होती.
दादा, वादळ अं, म्हणजे आताच अं, मुंबईला आला होता आणि आज लगेच बिंजोडमध्ये आणला, काय विशेष?
नाही, त्याला बिनजोड आणि घाट असं त्याला काही फरक पडत नाही. बिनजोडला जसा पलतो तसा घाटावर पण पलतो. पण आता बऱ्याच दिवस इकडे गाड्या कमी होत होत्या, म्हणजे अड्डे कमी होत होते, म्हणून बैल वर होता घाटावर.
हां दादा, घाटावरती पण बकासूर म्हणजे चांगला पळाला होता, त्याबद्दल सांगा ना.
नाही, गाडी बकासूर आणि म्हणजे त्या मैदान मुलशीमध्ये चांगली चार नंबरचा मानकरी ठरलो. त्याच्या अगोदर पण आम्ही तिथेच पल पळालो होतो, तेव्हा पण बकासुराने वादळी गुलाल घेतला होता.
दादा, गाडी चांगली पळते ती, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, गाडी आता कुठला पण बैल असू दे, गाडी समजा ते त बैलाला जर तल तल चांगला असेल तर गाडी आमची पलतेच.
दादा, गाडीवर ड्रायव्हर कोण होता आज?
आज आमचाच ड्रायव्हर म्हणजे चालक मालक बारामतीचा पट्टे आटील ड्रायव्हर तामखेडा. त्याला पहिलेपासनं म्हणजे जेव्हा दुसऱ्या वयात ज्ञानीमामा ड्रायव्हर मुंबईला पालवायचा तेव्हा महाराजांनी वादल आमची गाडी पालायची, ती गाडी ज्ञानीमामानेच फोडली. कारण का याला जेव्हा जास्ती गती आली तेव्हा महाराजचा स्पीड थोडा कमी झाला, त्याच्यामुळे ज्ञानीमामाने सांगितलं का आता याला चांगले पायरे करा आणि मग चांगल्या पायऱ्यात गाडी पळवली आणि आज महाराष्ट्रात आमचा खूप नाव केला.
दादा, घाटावरच्या पळण्यामध्ये आणि मुंबईच्या पळण्यामध्ये वादळमध्ये काय फरक जाणवतो?
नाही, फरक असं काही जाणवत नाही, पण घा घाटावर कसं असते तेव्हा समजा तीन फेऱ्यांचा मैदान असते, गट सेमी फायनल तीन वेळा पळायला लागते. आणि मुंबईला कसा एक गाडी जर होताना जवळजवळ दोन तास जातात. आत्ताचे आत्ताचे कंडिशन, आता पण आमची गाडी जवळजवळ दोन तास गेले आज, त्याच्यामुळे दोन गाड्या होत नाही, एकाच गाडीवर समाधान मानायला लागतं.
हां
त्याच्यामुळे बैल खावरच ठेवला होता आम्ही. आणि आता यो मोठा मैदान होता उसाटण्याचा म्हणून बैल आणला होता खाली आणि आता एक महिना खालीच राहणार आहे.
दादा, आजच्या मैदानाविषयी काय सांगशील?
नाही, अतिशय चांगला. मग उसाटण्याचं मैदान म्हणजे आज नामांकित मैदान आहे. उसाटणा झाला, ओला झाला, आता पे भोसरीचा हे पिसारव्याचं मैदान, ही चांगली मैदान, बार्डीचा मैदान, चांगली मैदानं होतात.
दादा, गाडी कोणाच्या नावाने बोलते?
मी साई वैभव पाटील, प्रियांक आनंद तारेकर, सर्वेश पाटील यांच्या नावाने पळतो.
दादा, सुट्टी मेकर कोण असतो वादळला?
सुट्टी मेकर आता जर घाटावर असला तर चेअरमन अमर जाधव, आणि जर गणेश, आणि खाली असला तर सर्वेश असतोय, सुनील असतोय, रोहित असतोय, रितेश असतोय.
दादा, तुमच्या पाठीमागे गावकऱ्यांचा खूप सपोर्ट असतो, त्याबद्दल काय?
नाही, गाव गावकऱ्यांचा आहे, फॅमिलीचा आहे, तसेच आमचा जो मित्रपरिवार आहे महाराष्ट्र हिंदकेसरी वजीर वादल फॅन्स क्लब, त्यांचा पण आम्हाला भरपूर सहकार्य आहे.
हम्म.
दादा, वादळ आता तुमचा महाराष्ट्रभर नाव प्रसिद्ध करतं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, आज आम्हाला खूप आनंद होते. प कुठे पण जाऊ दे तरी मानगर पारगावचा वादळ आला असं म्हणजे आम्हाला जवळून हाक मारतात वादलचा मालक, आम्हाला खूप आनंद होते.
तर ते
बा बकासूरमध्ये कधी पळणार आता?
आता बकासूरमध्ये सध्या तर अ, काय ठरलेलं नाही. आता सर महिनाभर तर बैल इथेच असेल, नंतर बघूया पावसाळ्यामध्ये.